जमिनीतून उगवणारी प्रत्येक वनस्पती, प्रत्येक बी आणि प्रत्येक फळ माणसाची भूक भागवू शकते. आणि एक दिवस त्याला पत्र आलं अमेरिकेच्या दूरदक्षिणेतून. ते पत्र वाचून त्याची बेचैनी आणखीच आणखीनच वाढली. पहाटेच्या वेळी झाडीत हिंडत असताना आपण आता काय निर्णय घ्यावा याच्याच विचारात तो गढलेला असे. ते पत्र होतं डॉक्टर बुकर टी वॉशिंग्टन यांनी दूरच्या टस्किगी खेड्यातून पाठवलेलं. ते मोठ्या संकटात सापडले होते आणि ते संकट दूर करण्यासाठी जॉर्जला टस्किगीला ये म्हणून विनवित होते. डॉक्टर बुकर टी वॉशिंग्टन हे काळे शिक्षणतज्ज्ञ. तेही जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर याच्या यांच्यासारखेच अतिशय कष्ट करून शिकलेले. आपल्या काळ्या समाजाला गरिबीतून, अज्ञानातून वर काढायचं असेल तर त्यांना अधिक चांगलं शिक्षण दिलं पाहिजे, वेगवेगळी कौशल्य शिकवली पाहिजेत असा विचार त्यांनी केला आणि अमेरिकेच्या दक्षिणेकडच्या अलाबामा राज्यातील टस्किगी खेड्यात त्यांनी काळ्या लोकांसाठी शाळा सुरू केली. एका मोडक्या गळक्या चर्चमध्ये ही शाळा भरे. तिचं नाव होतं Tuskegee Normal and ins Industrial Institute for Negroes. या शाळेत शिकू इच्छिणाऱ्यांसाठी वयाची अट नव्हती आणि नुसतं पुस्तकातलं ज्ञान शिकवलं जाणार नव्हतं, तर माणसाला जगण्यासाठी आवश्यक कौशल्य आवश्यक ती कौशल्यही शिकवली जाणार होती आणि ती तशी शिकवली जाऊ लागलीही. शालेय अभ्यासक्रम शिकता शिकता तिथले विद्यार्थी विटा, चुना तयार करायला शिकले. कुंभारकाम, गवंडीकाम, सुतारकाम, लोहारकाम शिकले. गाद्या, चटया तयार करू लागले. त्यांनी लवकरच स्वतः बनवलेल्या विटा, चुन्याचा वापर करून शाळेसाठी इमारत बांधली, वसतिगृह बांधलं, लाकडी दरवाजे, खिडक्या, बाकं, टेबलं घडवली. स्वतः तयार केलेल्या चटया, गाद्यांवर झोपू लागले. स्वतः स्वतःसाठी चपला बनवायलाही शिकले. पंधरा सोळा वर्षे हे सगळं हे कसं सगळं छान सुरळीत चाललं होतं. शाळेच्या इमारती वाढल्या, विद्यार्थी वाढले, लौकिक वाढला. पण आता हे उभं केलेलं सगळं कोसळून पडत पडतं की काय अशी भीती वाटावी अशी परिस्थिती ओढवली. झालं होतं असं, टस्किगी ज्या अलाबामा राज्यात होतं तिथली जमीन, पाणी, हवा, हवामान सगळं काही कापसाच्या लागवडीसाठी उत्तम होतं. तिथे कापसाचं पीक जोमदार आणि भरपूर यायचं. कापसाचा जगभर कापसाला जगभर मागणी आणि भावही उत्तम मिळायचा. भरपूर पैसे कमावण्यासाठी काळे गोरे शेतकरी सतत कापूसच लाग लावत. लागवड वाढवण्यासाठी जास्त जमीन हवी म्हणून जंगलतोड करत. जमीन खणून उखडून वनस्पतींची मुळेही आगी लावून जाळून टाकत. पहिलीही काही वर्ष त्या जमिनीवर चांगला कापूस पिके. नंतर तिथे कपास नीट येईनाशी व्हायची. मग नवीन जमीन तयार करण्यासाठी पुन्हा जंगलतोड, असं चक्र चालू होतं. त्याचा परिणाम असा झाला की जमीन धरून ठेवणारी झाडं, झाडांची मुळं उरली नाहीत. त्यामुळे पाऊस पडला की जमिनीचा वरचा थर वाहून जायचा. असा थर वाहून गेल्यानं जमीन रुक्ष कोरड्या झाल्या. आधीच कपास ही जमिनीचा कस शो शोषून घेणारी. तिची सतत लागवड करून जमिनी निसत्व झाल्या. उरला सुरला सकस थर पावसाच्या पाण्यानं वाहून गेला. त्यामुळे त्या ओसाड नापीक झाल्या. साधं गवतही तिथे आता उगवेना, तर भाजीपाला धान्य कुठून उगवणार? अलाबामा राज्यातील लोकांवर उपासमारीचं संकट ओढावलं. टस्किगीलाही हे संकट भेडसावत होतं. डॉक्टर बुकर टी वॉशिंग्टनना प्रश्न पडला, शाळेतल्या मुलांचं पोट भरायचं कसं? उपाशी पोटी मुलं शिकणार तरी कशी? ते असा विचार करत असताना त्यांना कोणी प्राध्यापक जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हरविषयी सांगितलं. हे प्राध्यापक शेतीविषयाचे तज्ज्ञ आहेत. ते कुठेही धान्य पिकवून दाखवू शकतात अशी त्यांची कीर्ती आहे आणि मुख्य म्हणजे ते काळे आहेत. डॉक्टर बुकरनी त्यांना लागलीच पत्र लिहिलं. अलाबामा टस्किगीवर ओढावलेल्या संकटाची माहिती दिली आणि शेवटी लिहिलं, तुम्ही हुशार आहात, बुद्धिमान आहात, तुम्हाला प्रसिद्धी, पैसा लाभत आहे. ते सगळं मी तुम्हाला सोडायला विनवतोय, कारण या गोष्टी बुद्धीच्या जोरावर तुम्ही कुठेही मिळवू शकाल. मी तुमच्यावर एक वेगळी कामगिरी सोपवतोय. आपल्या गरीब गा गांजलेल्या बांधवांची परिस्थिती बदलून त्यांना सुखी जीवन जगता यावं यासाठी प्रयत्न करायला सांगतो. पत्र वाचून जॉर्ज कार्व्हर विचार करू लागले. आपल्या समाजाची वाईट अवस्था ते लहानपासूनच लहानपणापासूनच पाहत आले होते. त्यांच्या मनाला अलीकडे टोचणी लागली होती ती हीच. अगदी बालपणापासून ते आपल्या काळ्या समाजाची दुस्थिती पाहत आले होते. आपण आपली वाईट परिस्थिती शिक्ष शिक्षणानं बदलली, चांगलं आयुष्य जगू लागलो, पण आपल्या समाजाची स्थिती होती तशीच आहे. ती बदलण्याचे प्रयत्न कसे करायचे असे विचार ते करत असतानाच त्यांना हे पत्र आलं होतं. डॉक्टर बुकर बुकर टी वॉशिंग्टन नेमका असाच काही प्रयत्न करत आहेत. ते आता अडचणीत आहेत. अशा वेळी आपण मागे राहून कसं चालेल? त्यांच्या कामात हातभार लावलाच पाहिजे असा विचार करून त्यांनी निर्णय घेतला आणि डॉक्टर बुकरना उत्तर लिहिलं.
जगातलं सर्वात छोटं उत्तर असेल ते मी येत आहे. उच्च पदवी घेतल्यानंतर त्याच कॉलेजात त्यांना पी एच डी करणं सहज शक्य होतं. पण त्यांना केवळ आपलाच विकास करून घ्यायचा नव्हता, त्यांना आपल्या बांधवांचाही विकास करायचा होता. या गोष्टीला त्यांनी महत्त्व दिलं आणि सिम्पसन कॉलेजमधली सुखसमृद्धीची सावली मागे सोडून ते टस्किगीला निघाले.
कडून ही गाडी तयार करून घेत आहात. किती या चौकटी, या मांडण्या कशासाठी? हातगाडीच्या फळ्या ठोकत ठोकत एका विद्यार्थ्यानं विचारलं. अरे, खूप काही न्यावं लागणार आहे. माती तपासणीची उपकरणं, आपल्या शेतात पिकलेल्या भाज्या, फळं, धान्य यांचे नमुने ठेवायचेत. दोरखंडाचे, घोंगडीचे नमुने, शिवाय मुरंबा लोणच्याच्या बरण्या, झबल्यांचे नमुने, पडद्याचे नमुने, मातीची भांडी असं बरंच काही न्यावं लागेल. एक बाकी खरं, इथे शाळेच्या वसतिगृहात राहायला आल्यावर मला खूप नवं खायला, पाहायला, शिकायला मिळालं. मी ज्या वस्तीवर वाढलो तिथे असं काही नव्हतंच. एका खोपटात आठ आठ माणसं दाटीवाटीनं राहत असू. इथे कसा प्रत्येकाला झोपायला स्वतंत्र बिछाना असतो. दुसरा एकजण रंदा मारता मारता म्हणाला. आणि सर, इथे खाण्यात किती वेगवेगळे जिन्नस असतात. घरी फक्त मांस पाव आणि फार तर काकवी एवढंच खायला असायचं. या शाळेत आल्यावर आम्हाला जेवणात अनेक पदार्थ असतात हे कळलं. चवी समजल्या. पोषक आहार म्हणजे काय ते समजलं. मुरांबा, लोणची हे पदार्थ तर आम्ही कधी ऐकलेही नव्हते. सर, पाण्याची काटकसर किती करायला लागायची? दूरवरून आणायला.
पालटच झाला त्या प्रदेशाचा. त्यांच्या या कामाची दखल इतर राज्यांनीही घेतली. या फिरत्या प्रयोगशाळेची माहिती करून घेण्यासाठी आता टिस्किगीत लोक येऊ लागले. शाळेचं नाव गाजू लागलं. तिची भरभराट होऊ लागली. शाळेबरोबर गावालाही महत्त्व आलं. ते वाढू लागलं. माणसांची आणि सामानाची ने-आण वाढली. शेवटी या गावापासून लांब अंतरावर असलेल्या रेल्वे स्थानकावर येणं जाणं, ने-आण करणं सोयीचं व्हावं म्हणून खास लोहमार्ग तयार करावा लागला. आणि या शाळेच्या फिरत्या विद्यालयाचं महत्त्व एवढं वाढलं की अलाबामाच्या सरकारनं त्यांना खास ट्रकच घेऊन दिला. प्राध्यापक कार्व्हरांची ही कामगिरी, हे यश पाहून डॉक्टर बुकर खुश झाले नसते तर नवल. या कर्तबगार कर्तबगार संशोधकाला आपण टिस्किगीला आणलं ते किती चांगलं झालं याचं समाधान त्यांना वाटे. आता डॉक्टर डॉक्टरांच्या संशोधन केंद्रावर कोणीही कधीही जाऊ शकेल, कशावरही सल्ला घेऊ शकेल. लोक आता प्राध्यापक कार्व्हरना डॉक्टर म्हणू लागले होते. ज्याला झाडांची, माणसांची दुखणी कळतात आणि मग तो त्यावर इलाज करून ते दुखणे घालवतो, तो डॉक्टरच नाही का?
कुठल्या शिक्षण संस्थेनं त्यांना डॉक्टरेट पदवी देण्याआधी लोकांनीच प्राध्यापक कार्व्हरना ती पदवी दिली. ते त्यांना डॉक्टर म्हणून संबोधू लागले.
कंटिन्यू.
सगळं कसं छान चाललं होतं. आता सगळीकडची कपाशीची लागवड उत्तम झालेली दिसत होती. डॉक्टर कार्व्हरांच्या सल्ल्याप्रमाणे शेतकऱ्यांनी जमिनीची मशागत खोलवर केली होती. खत खत पाणी दिलं होतं. पिकात फेरपालट करून जमिनीचा कस वाढवला होता. त्याचा परिणाम दिसून येत होता. शेतकरी खुशीत होते. अगदी छप्पर फाडून पैसा घरात कोसळणार अशी स्वप्न पाहत होते. पण हाय, घडलं ते अघटितच. एका रात्रीत एक सेंटीमीटर आकाराच्या बोंडकिडीनं कापसाची बोंडं कुरतडून टाकली होती. हाताशी आलेलं पीक असं जमीनदोस्त झाल्यानं दक्षिण अमेरिकेतले शेतकरी आक्रोश करू लागले. हा आक्रोश डॉक्टर कार्व्हरांच्या कानी गेला. विशेष म्हणजे टस्किगी शाळेच्या शेतावरचा कापूस मात्र अगदी सुरक्षित होता. तिकडे ही कीड फिरकलीच नव्हती. असं कसं बरं झालं? यामागचं कारण डॉक्टर कार्व्हर ओळखून होते. गेली काही वर्ष ते भुईमुगावर संशोधन करत आले होते. ते स्वतः बुरशीतज्ञ होते. बोंडकिडीचे प्रताप त्यांना माहिती होते. डाळवर्गाच्या, भुईमुगाच्या, रताळ्याच्या पिकांवर ही कीड पोसली जात नाही. ती पिके या किडीला दाद देत नाहीत. त्या किडीचा या पिकांवर उपासमार होऊन ती मारते, हे त्यांना अभ्यासातून कळलं होतं. टस्किगीच्या शेतात ते भुईमुग लावत आले होते. त्यामुळे बोंडकीड तिकडे फिरकू शकली नव्हती. निसर्गातील वैविध्यामुळे अशा किडींना परस्पर शहकाटशह बसत असतो. निसर्गातील तोल राखला जातो. एकच पीक एकच एक पीक वर्षानुवर्ष घेत राहिलं राहिलं की त्या पिकावर पोसल्या जाणाऱ्या किडीचं साम्राज्य प्रचंड वाढतं आणि मग ते पीक धोक्यात येतं. टस्किगीतल्या कापसाला वाचवलं होतं ते पिकांच्या फेरपलटानं, भुईमुग रताळ्यानं. डॉक्टर कार्व्हरांनी हे सर्व त्या शेतकऱ्यांना समजावलं. भुईमुगाचं महत्त्व पटवून द्यायचा प्रयत्न केला. पण त्या शेतकऱ्यांना ते काही पटेना. त्यांना आजवर भुईमुगाचे दोनच उपयोग माहीत होते. थोडे शेंगदाणे खारवून मुलांना द्यायचे, नाहीतर डुकरांना खायला घालायचे. त्यासाठी भुईमुगाची शेती कशाला करायला हवी? कोणी भुईमुग लावायला तयारच झाले नाही.
कोणत्याही संशोधनाबद्दल आश्चर्य वाटत नसे. ते रोज नवं काही सांगत असत. औषधी वनस्पतींचाही अभ्यास त्यांनी केला होता. तसंच विषारी रानगवतही त्यांच्या नजरेतून सुटलं नव्हतं. ते कसं ओळखावं, नष्ट कसं करावं हेही शेतकऱ्यांसाठी पत्रकं काढून समजावलं होतं. थोडक्यात काय, एकही एकही वनस् एकही कीटक, एकही दगड त्यांच्या नजरेतून सुटत नसे. जे अनोळखी दिसेल ते ते उचलून बघत, निरीक्षण करत. निरीक्षणाला ते फार महत्त्व देत.
अगदी बारीक गोष्टही त्यांच्या नजरेतून सुटत नसे. त्यांच्या लेखी कोणतीही गोष्ट टाकाऊ, निरुपयोगी नसेच. मग तो कागदाचा छोटा तुकडा असो की पार्सलला गुंडाळलेला साधा दोरा. पार्सल असं सोडवत की तो दोरा न तुटता अखंड निघावा. ते त्या दोऱ्याचा गुंडा करून ठेवत. सवड मिळेल तेव्हा त्याच्या झालरी विणत. त्यांचे नमुने विद्यार्थ्यांना, शेतकरी आयाबाईंना दाखवत. एकदा असंच एक पार्सल खोलून दोरा गुंडाळून ठेवताना त्यांच्या घारीसारख्या नजरेला काही वेगळंच दिसलं. बोटांनाही वेगळं जाणवलं. ते तो दोरा देऊन थे घेऊन थेट आपल्या प्रयोगशाळेत गेले. पूर्वी कधीही निरीक्षणाला न आलेली एक वेगळीच बुरशी त्यांना दोऱ्यावर सापडली. त्यांनी लागलीच तिचे नमुने अधिक संशोधनासाठी वॉशिंग्टनच्या प्रगत प्रयोगशाळेत पाठवले. तिथून उत्तर आलं की ही बुरशी सहसा न आढळणारी परंतु अत्यंत घातक अशी कपाशीवरची कीड आहे. हे समजल्यावर डॉक्टर कार्व्हरांनी हे तातडीनं सरकारला कळवलं. योग्य ती उपाययोजना केली गेली आणि उभ्या अमेरिकेचा कापूस वाचला.
आणि त्यांची किमया. माणसाने काहीतरी निर्माण करावे, घडवावे म्हणूनच देवाने त्याला मोकळा वेळ दिला आहे असे आपण मानले पाहिजे. लवकरच डॉक्टर बुकर यांनी यांनी स्वतंत्र कृषी विभागाची स्थापना केली. डॉक्टर कार्व्हर यांना संशोधन केंद्र प्रमुख केलं. इतर सर्व जबाबदाऱ्यातून त्यांना मोकळं केलं. डॉक्टर कार्व्हर यांच्या संशोधनाला किती महत्त्व आहे हे त्यांनी जाणलं होतं. डॉक्टर कार्व्हर टस्केगीत येऊन वीसके वर्षे उलटली.
दिवस ते आपल्या खोलीत चित्र रंगवत होते. बराच वेळ त्यांचं हे काम चालू होतं. मागे दारात एक एक करत बरीच मुलं जमली होती. मन लावून सरांचं चित्र रंगवणं बघत उभी होती. सरांना त्यांची चाहूल लागली. त्यांनी मागे वळून पाहिलं, मुलं गप्प उभी. काय आवडलं का चित्र? किती सुंदर, किती सुंदर सर, मला काढता येईल असं? का नाही, शिक ना तूही. सर मला शिकवाल? मलाही चित्र आवडतात. जो तो आपल्याला चित्र काढायला रंगवायला शिकायचंय म्हणू लागला. ठीक ठीक, तुम्हा सर्वांनाच शिकायचंय, शिकवीन तुम्हाला, थोडं थांबा. किती दिवस सर? आठ दिवस तरी लागतील तयारीला. सरांनी प्रयोग सुरू केले. भुईमुगाची टरफलं कुटून त्यांचा लगदा करून कॅनव्हास तयार केला. मक्याच्या कणसांच्या टरफलांपासून फ्रेम्स घडवल्या. मातीतून रंग बनवले. नुसत्या बोटांनी चित्र रंगवली, ब्रश न वापरता. सुरेख चित्र मुलांपुढे ठेवली. सरांनी प्रात्यक्षिकच दिलं. मुलं त्यांच्या हाताखाली चित्रकलेचे धडे घेऊ लागली.
आपल्या विद्यार्थ्यांचं आयुष्य जितक्या तऱ्हेनं समृद्ध करता येईल ते सारं करण्यासाठी डॉक्टर कार्व्हर नेहमीच तयार असत. गरजू विद्यार्थ्यांसाठी तर त्यांचा हात मदतीसाठी सदैव पुढे असे. एकदा एका विद्यार्थ्याला थोड्या पैशांची गरज होती. तो डॉक्टर कार्व्हरांकडे गेला. आपली अडचण सांगितली. ते त्याला घेऊन शाळेच्या कार्यालयात गेले. पैशाचा कारभार सांभाळणाऱ्या कारकुनाकडे त्यांनी आपली पैशाची गरज सांगितली. कारकून नवा होता. तो त्यांना म्हणाला, सर, पगार व्हायला अजून वेळ आहे. आत्ताच कसे पैसे देता येतील? त्याच्या शेजारी बसलेला कारकून जुना, डॉक्टर कार्व्हरांना बरीच वर्ष ओळखणारा होता. तो म्हणाला, तो खालचा ड्रॉवर ओढ. त्यात चेकचा एक गठ्ठा असेल तो काढ. त्यातला सगळ्यात खालचा चेक वटव. त्यानं टेबलाचा ड्रॉवर ओढून चेकचा गठ्ठा काढला. त्यातला सगळ्यात खालचा चेक पाहिला. चेकवरची तारीख वाचून तो चक्रावून गेला. म्हणाला, बाप रे, हा तर दहा वर्षांपूर्वीचा. डॉक्टर कार्व्हरना ओळखणारा कारकून म्हणाला, अरे बाबा, या डॉ या डॉक्टर कार्व्हरना पैसे लागतच नाहीत. त्यांच्या पगाराचे चेक इथे जमा झालेले असतात. कोणाला गरज पडली की हे साहेब येतात, एखादा चेक वटवतात, त्याची नड भागवतात ते त्यांना पैसे आणि ठेव बाकीचे चेक्स जाग्यावर. याचा अर्थ ते पैशाला महत्त्व देत नव्हते असे नाही. त्यांना पैसा हवा असायचा, तो काही गरजेचं विकत घ्यायचं असेल तर. त्यांच्या रोजच्या गरजा फारशा नसतच. आपल्या संशोधनातून त्यांनी लोकांना समृद्धीचा मार्ग दाखवला. स्वतःच्या गरजा मात्र मर्यादितच ठेवल्या. आपण कोण आहोत, आपलं महत्त्व काय आहे हे ते ओळखून होते. म्हणून ते आपलं कर्तव्य कधी नजरेआड होऊ देत नसत. त्यांची कीर्ती ऐकून देशविदेशचे मोठमोठे लोक आता टस्किगीत येत. त्यावेळी विद्यार्थ्यांना वाटे, अशा वेळी तरी सरांनी चांगला नवा पोशाख करावा. तसं ते सुचवतही. सर म्हणत, त्यांना मी हवाय की माझा पोशाख? मी हवा असेल तर मी आहे हा असा आहे, तसाच स्वीकारा. माझा पोशाख महत्त्वाचा असेल तर तो एका छान खोक्यात पॅक करा आणि पाठवून द्या. यावर कोण काय वाद घालणार? आता अमेरिकन सरकार, विशेषतः कृषी मंत्रालय, त्यांचा सल्ला घेण्यासाठी त्यांना राजधानीत बोलवून घेत. तिथेही ते त्याच जुन्या सुटाबुटात जात. अमेरिकेतील अनेक विद्या विद्यापीठांनी त्यांना डॉक्टरेट पदव्या दिल्या. अनेक मानपत्र, मानसन्मान, पुरस्कार त्यांना लाभले. ते स्वीकारतानाही त्यांचा पोशाख तोच असे.
छान.
वर कधीच कुठल्या मोहाला बळी पडले नाहीत. त्यांनी अनेक शोध लावले, पण कुठल्याही शोधाचं पेटंट घेतलं नाही. स्वस्तात वस्तू निर्माण व्हाव्यात आणि गरिबालाही त्या विकत घेता याव्यात यासाठी त्यांचा प्रयत्न असे. कचरा, भंगार, टाकाऊ समजल्या जाणाऱ्या गोष्टींपासूनही त्यांनी टिकाऊ वस्तू बनवून दाखवल्या.
जगात टाकाऊ असं काहीच नाही. सारं जपा, वेळप्रसंगी त्याचा उपयोग होतो, हे त्यांचं सांगणं असे. त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना एक मंत्र दिला, तुम्ही विज्ञान अभ्यासा, तेच तुम्हाला स्वतंत्र बनवील. अमेरिका रंगाच्या बाबतीत जर्मनीवर अवलंबून होती. युद्धकाळात या दोन देशांचे संबंध बिघडले. जर्मनीकडून अमेरिकेला रंग मिळेनात. अमेरिकेतील उद्योगधंद्यावर संकट कोसळलं. डॉक्टर कार्व्हरनी वनस्पतींपासून रंग तयार करून अडचण दूर केली. एकोणतीस प्रकारच्या वनस्पतींची पानं, फळं, खोडं, मुळं या भागांपासून पाचशे प्रकारचे रंग तयार करण्याचा भीम पराक्रम केला. अनेक देशातून शेतीतज्ज्ञ, सरकारी अधिकारी टस्किगीत येत, मुक्काम ठोकून अभ्यास करत. डॉक्टर कार्व्हर कसलंही गुपित न राखता निसर्गाची रहस्य त्यांना उलगडून दाखवत, तंत्र समजावून देत. आपापल्या देशात परत जाऊन ते लोक डॉक्टर कार्व्हरांसारखे उपक्रम राबवत. महात्मा गांधींशीही त्यांचा पत्रव्यवहार होता. भारतात कोणत्या रान वनस्पती खाण्याच्या दृष्टीनं उपयुक्त आहेत याची सूचीही त्यांनी गांधीजींना पाठवली होती. आपली कर्मभूमी टस्किगी सोडून ते कुठेच गेले नाहीत. डॉक्टर बुकर टी वॉशिंग्टन यांच्या मृत्यूनंतरही डॉक्टर कार्व्हर टस्किगीतच राहिले. संस्थेची जबाबदारी सांभाळली. निरोप घेताना, तुम्ही एक थोर अमेरिकन आहात. तुमच्या प्रयोगशाळेत तुम्ही जे निर्माण केले आहे त्याने अवघ्या राष्ट्राला शक्ती आणि सामर्थ्य मिळाले आहे. फ्रँकलिन डी रुझवेल्ट, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष.
तुम्ही एक थोर अमेरिकन आहात. तुमच्या प्रयोगशाळेत तुम्ही जे निर्माण केले आहे त्याने अवघ्या राष्ट्राला शक्ती आणि सामर्थ्य मिळाले आहे. फ्रँकलिन डी रुझवेल्ट, अमेरिकन राष्ट्राध्यक्ष. आज पर्यावरणाचा विचार करताना आपण गरजा कमी करायला सांगतो, रिड्यूस, रियूज, रिसायकलचा आग्रह धरतो. पण हाच मंत्र आयुष्यभर जपत डॉक्टर कार्व्हरांनी शंभर वर्षापूर्वी जगासमोर एक उदाहरण घालून दिलं. नैसर्गिक साधनसंपत्तीचा विनाश न करता तिचा विकास, तिचा उपयोग आणि तिचं पुनर्भरण करता येतं हे दाखवलं. निसर्गाला न ओरबाडता त्याच्याशी मैत्री करत जगण्याचा हितकर मार्ग दाखवला. शाश्वत, टिकाऊ काय असतं, साधेपणा म्हणजे काय याचे धडे घालून दिले. पृथ्वी जगण्यालायक असायला हवी असेल तर निसर्ग निसर्गाशी मिळतं जुळतं घ्या, हेच त्यांनी शेवटपर्यंत सांगितलं. डॉक्टर कार्व्हर टस्किगीत अठराशे शहाण्णव साली आले तेव्हा अलाबामा कोरडा, रखरखीत, नापीक झालेला होता. त्यांच्या अथक पण शास्त्रशुद्ध प्रयत्नांनी तो पुन्हा हिरवा, समृद्ध झालेला त्यांनी बघितला. आपण समाजाचा विकास आपल्या समाजाचा विकास होत असलेला पाहिला. अन वयाच्या ऐंशीव्या वर्षी पाच जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस रोजी किमयागार कार्व्हर पंचतत्वात विलीन झाले. अखेरच्या श्वासापर्यंत कार्व्हरांनी विचार केला तो संपूर्ण मानवजातीच्या भल्याचा. त्यांच्या बोटांचा जिथे जिथे स्पर्श झाला तिथे तिथे जीवन फुलून आलं, सुंदर झालं.